कृपा केली आम्हावरी गो. मनाला या देहरूपी नगरीचा राजा म्हणून स्थापित केलं संतांनी. पण राजाचा निर्णय हा सर्व नगरवासियांसाठी, राज्यासाठी बंधनकारक असतो. आणि म्हणून मन निर्णय घेत असतं आणि तस तसं हे जीवन पुढे जात असतं. अर्थात या मनाचे निर्णय चुकले, या मनाची संगती चुकली तर फार मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या मनावर संस्काराची गरज आहे, या मनाला चांगल्या संगतीची गरज आहे. मन जर निर्मळ झालं, मन जर पवित्र झालं, आपल्याकडे मन आहे ना, मन चंगा तो काठवत नाही, कटवती कटवती काठवत नाही, काठवत ती भाकरीची असते घरात, कटवती कटवती म्हणजे काय, त्याचा इतिहास थोडक्यात असा आहे. या वचनाच्या पाठीमागे एका एका संतांचं चरित्र आहे. हे जे वचन आहे ना, एका संताच्या चरित्रातून निर्माण झालेलं आहे. संत रोहिदास चांभार, महाराष्ट्रात होऊन गेलेले फार मोठमोठे संत रोहिदास चांभार एक त्यातले संत. आणि हे रोहिदास चांभार गंगेच्या काठी महाराष्ट्राबाहेरचे होते, परंतु महाराष्ट्रातही त्यांची ख्याती होती. गंगेच्या काठी आपलं चपला सांधण्याचा त्यांचा व्यवसाय. एकादशीचा दिवस होता, पर्व काळावरती अनेक भाविक भक्त आपल्यासारखे स्नानाला येत होते. कुणाची चप्पल तुटली, कुणाला खिळा मारून घ्यायचा आहे, कुणाला पॉलिश करून घ्यायची, कुणाला काय करायचंय, लोक येत होते, त्यांची सेवा चालू होती. एक भाविक मनुष्य तिथे आला, ब्राह्मण मनुष्य होता तो, आणि त्यानं सांगितलं की माझी चप्पल तुटली, एवढी दुरुस्त करून द्या. चप्पल दुरुस्तीला घेतली रोहिदास महाराजांनी आणि तो ब्राह्मण विचारू लागला, का हो हे लोक एवढ्या दूरवरून इथे गंगेच्या स्नानाला आले, मग तुम्ही नाही का बंद दुकान बंद ठेवून थोडं स्नान करू शकत? ते म्हणाले बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते खरं आहे, पण आता तुमच्यासारख्यांच्या सेवेतच मी माझा परमार्थ समजतो. खरं म्हणजे परमार्थाची ही व्याख्या फार महत्वपूर्ण आहे, ही समजून घेतली पाहिजे. इथे जर आपल्या जमलेल्या मान्यवरांपैकी प्रत्येक जण म्हणू लागला की मी उपदेश करणार, ऐकायचं कुणी? म्हणून सांगणाऱ्याला आपण महत्व देतो, गोष्ट खरी आहे, पण सांगणाऱ्याला महत्व आपल्यासारख्या सज्जनांमुळे आहे की जे प्रेमानं तुमच्याकडे विचार आहे, तुमच्याकडे कदाचित सांगणाऱ्यापेक्षाही बुद्धिमत्ता आहे, पण तुम्ही निदान ऐकून घेताय, हे तुमच्या मनाचं मोठेपण आहे. सेवा वेगवेगळी असते. इथे टाळ वाजवणं ही जशी सेवा आहे, स्वयंपाक करणं सुद्धा सेवा आहे, वाढणं सुद्धा सेवा आहे. नाही नाही आपण सगळे यायच्या आधी इथे झाडणं ही सुद्धा काय आहे.
आहे. फक्त प्रत्येकाला वाटत असतं नाही मी कीर्तन करतो ना मग मी श्रेष्ठ आहे बाकीचे कनिष्ठ आहे, मी अमुक भजन म्हणतोय ना मग बाकीच्यांना काही कळत नाही. नाही, ही सेवा विविध पद्धतीने असते आणि प्रत्येक जण आपापली आहुती, जसं यज्ञामध्ये वेगवेगळ्या वनस्पतींच्या आहुती टाकल्या जातात, वेगवेगळ्या वस्तूंच्या आहुती टाकल्या जातात आणि त्यातून तो यज्ञ यथासांग पार पडतो. हा सुद्धा सगळा आहुतीचाच भाग आहे ना सेवेचा. म्हणून ते रोहिदास चांभार म्हणाले की बाबा माझं चपला सांधण्याचं काम करतो, पण बरं झालं तुम्ही आठवण करून दिली, आज पर्व काळ आहे, गंगेच्या दर्शनाला नाही येता आला, स्नानाला सुद्धा जाता नाही आलं, गर्दी फार आहे, माझे एवढे दहा पैसे गंगेला अर्पण करा. रोहिदास चांभारांनी आपल्या जवळचे दहा पैसे त्या भाविक ब्राह्मणाकडे दिले. तो ब्राह्मण गंगा स्नानाला गेला आणि स्नान करत असताना त्याला आठवण झाली, आपल्या कमरेला बांधलेले ते रोहिदास चांभाराचे दहा पैसे काढले आणि गंगेच्या नावानं त्यांना अर्पण करायला घेतले. एक अद्भुत घटना तिथे घडली. खाली बसू द्या आता, खाली बसू द्या आता, पुरे पुरे झालं ना ना आता खाली बसू द्या, इकडे नका गोंधळ.
पाऊस पाऊस आला, पाऊस.
पाऊस आलाय, बरोबर बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, हा येऊ दे. मग पुढे मंदिराच्या मंडपात पण बसता येईल काही पुरुष भाविकांना, हे फार अडचण नाही आणणार आपल्याला तो, काय काय घाबरू नका. विठाला गंगेचं स्मरण झाल्यावर गंगाधर येणारच ना, गोष्टच गंगेची चालली. दहा पैसे त्या ब्राह्मणानं रोहिदास चांभाराचे अर्पण करायला घेतले आणि प्रत्यक्ष माता गंगा तिथे प्रगट झाली आणि तिने स्वतःच्या हातात ते दहा पैसे स्वीकारले. आणि जाता जाता त्या ब्राह्मणाला एक सोन्याचं कंगण हातातलं काढून दिलं, सांगितलं एवढं त्या भक्ताला देऊन टाका. ब्राह्मण आश्चर्यचकित झाला, मी एवढ्या पूजा केल्या, एवढी मंत्र म्हटलो आतापर्यंत, एवढं स्नान केलं, कधी मला माझ्यासाठी गंगा प्रगट झाली नाही आणि चपला सांधण्याचं काम करतोय तो, त्याच्यासाठी गंगा प्रगट होते. हे तर वैशिष्ट्य आहे परमार्थाचं. आता ब्राह्मणाला लोभ निर्माण झाला. मन लोभी मन लालची, कबीर महाराज वर्णन करतात. मन कसं आहे? लोभी आहे, मन लालची आहे. अनेक दुर्गुण सांगितले मनाचे. आणि पुढे कबीर महाराज म्हणतात, मन के मत मत चलिये पलक पलक मन और. मन लोभी मन लालची मन चंचल मन चोर, मन के मत मत चलिये पलक पलक मन और. हे क्षणाक्षणाला मन वेगळं असतंय. कधी लोभ्याची भूमिका, कधी चोराची. या ब्राह्मणाला लोभ झाला, म्हणाले नाहीतरी रोहिदास कुठे इथे पाहिला आहे, सोन्याचं कडं दिलं की मातीचा खडा दिला. त्यानं ते कडं आपलं घेतलं आणि काय केलं, दाबलं.
नाही, आजची व्यवहाराची भाषा. आणखी आणखी सांगू का, जिरवलं. विठाला विठाला, कोण मला पाहत आहे? आणि त्याला वाटलं नाहीतरी आता हे कड एकच कड आहे, घरी तरी घेऊन काय करायचं. चांगले चार दोन आठवडे जाऊ दिले. म्हणजे ब्राह्मण सुद्धा हुशार होता जिरवा जिरवीला, कसं जिरवायचं कसं मुरवायचं. आणि त्यानंतर ते राजाच्या दरबारात नेऊन राजाला दाखवलं, राजे साहेब काय माझ्या पूर्वजांचं हे हे आहे, पण आता मी गरीब माणूस, मला काही याची गरज नाही, एवढं तुम्ही घेतलं याची किंमत. आता गंगा मातेनं दिलेला तो दागिना केवढा केवढा मौल्यवान, केवढा चांगला असेल. राजानं भरपूर पैसे देऊन ते कडं विकत घेतलं. राणीला प्रेमानं भेट म्हणून राजानं ते दिलं. आता मोठी माणसं म्हणली की अपेक्षा मोठ्या असतात. त्या राणीनं ते कडं घेतल्यानंतर राजाला अपेक्षा होती की फार समाधानानं आता आपल्याला उत्तर मिळेल, फार आनंद होईल. तिनं पहिलं विचारलं, का हो याला जोड नाही का दुसरा? माणसाशी मला सांगा, हे हे म्हणणाऱ्या कुणी असो, तो पुरुष असो की ती भगिनी असो, विचार केला पाहिजे. जे एक आणलंय तेच किती परिश्रमानं आणलं असेल, त्याचं समाधान तर पहिलं त्याला होऊ द्या, त्याचे तर धन्यवाद द्या. पण त्याचे धन्यवाद देण्यापेक्षा आल्याबरोबर जर का तुम्ही म्हणाल दुसरं कुठे आहे, मला असं वाटतं त्याला तिथल्या तिथं मनातल्या मनात वाटेल, संसार दुःख मुळ चौकडे इंग. साधू संत म्हणतात ते खोटं नाही रे बाबा, काही खरं नाहीये. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही.
अंत हे काळीचे नाही गो, अंत हे काळीचे नाही गो.
हो, राजानं सांगितलं आता हे तर एकदा पहा, करतो करतो व्यवस्था मी. अनेक राजांची ही अवस्था असते असं मी ऐकू नये. नाही, राजा गुलाम होतो असंही ऐकलेलं आहे. आणि म्हणून त्या राजानं काय केलं, त्या ब्राह्मणाला दुसऱ्या दिवशी पुन्हा बोलावून घेतलं. अरे बाबा, तू काल एक कडं मला दिलं, एक कंगन दिलं, आमच्या राणी साहेबांना फारच आवडलं. बरं, मी तुला पुष्कळ मोबदला त्याचा दिलेला आहे, आणखी तेवढा किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोबदला देतो, पण एक काम कर, त्या कड्याचा एक जोड आहे ना, आणखी एक कडं तेवढं आणून दे. आता राजाला नाही म्हणायचं कसं, आणि राजानं सांगितलं आणूनच दे, इथं घर फुटण्याची शक्यता आहे. एक तर तू एक आणून दिलं आणि भांडण लावून दिलं, म्हणजे वस्तू देताना सुद्धा विचार केला पाहिजे. एक आणून दिलं नाही, भांडण लावून दिलंय, तू आणून दे. तो ब्राह्मण पुन्हा रोहिदास महाराजांकडे आला, म्हणाला महाराज एक घोळ झाला हो. महाराज म्हणले काय घोळ, काय दुसरी चप्पल तुटली का? नाही नाही, चप्पल नाही तुटली, आज मी याच्यासाठी आलो, एकादशीला तुमच्याकडे आलो होतो ना, तुम्ही दहा पैसे दिले. हा दिले होते, तुमच्या ध्यानात नाही का? ते म्हणले मी ध्यानात ठेवीत नाही. शहाणा माणूस, सज्जन माणूस, या समाजातला जो सुज्ञ माणूस आहे, जे आपण चांगलं केलं ते विसरून जातो आणि आपल्याकडून काही वाईट घडलं तर त्याची मात्र चिंता करतो.
आणि म्हणून दिले मी. नाही नाही, ते दहा पैसे मी गंगेला जेव्हा अर्पण केले, प्रत्यक्ष माता गंगा प्रगट झाली होती आणि माता गंगेनं एक सोन्याचं कड दिलं होतं. रोहिदास महाराज म्हणतात असं आहे का? म्हणले हो. मग काय केलं तुम्ही त्याचं? रोहिदास महाराजांनी कुतूहलानं विचारलं. काय महाराज, काही म्हणा, हे मन मोठं लोभी असतं, चुकलो बरं का मी, ते कडक घेतलं आणि राजाला विकलं. पण अडचण अशी झाली, आता राणी दुसरं त्याचं जोड कड मागते, त्याचा जोड असलेला कुठून देऊ आता? काहीतरी करा ना, परत दहा पैसे द्या आणि गंगेला सांगा दुसरं कड द्यायला. म्हणले गंगा काय माझी मावशी आहे का आई आहे? हा, हे मी हट्ट करायचा आणि तिनं तो लगेच पुरवायचा. बरं ठीक आहे, तुझी अडचण आहे ना, काय केलं असेल आपल्याला माहिती आहे या साधूनं, या संतानं, या रोहिदास चांभारानं. चामड्याचं चामड्याचं त्याच्याकडे पाणी साठवण्याचं एक साधन होतं, त्याचं नाव आहे कटौती. त्याचं नाव काय? कटौती. त्या चा म्हणजे ज्याच्यामध्ये चपला बुडवल्या जातात, मग त्याच्यावर ठोके मारले जातात. आता ते राहिलं नाही. पूर्वीच्या काळी बारा बलुतेदार पद्धती गावामध्ये हे सगळं आपल्याला पाहायला मिळायचं. त्या कटौतीमध्ये हात घातला आणि आपल्याला आश्चर्य वाटेल मायबाप, गंगेतून जे कडं मिळालं होतं ते त्या कटौतीतून निघालं. त्या ब्राह्मणानं साष्टांग दंडवत घातला. महाराज कसं शक्य झालं? म्हणले काही नाही हो गुरुजी, काही नाही, मन पवित्र ठेवलं ना इथे सुद्धा गंगा आहे. मग मन चंगा तो कटौती में गंगा. विठाला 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 विठाला. हो, मनाची शक्ती फार मोठी आहे आणि म्हणून तर समर्थांनी मनाला उपदेश केला, मनाचे श्लोक त्या माध्यमातून केला. तुकोबारायांनी सुद्धा मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छाचे, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छाचे.
मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छाचे. मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छाचे.
मन करारे प्रसन्न, मन
मन करारे प्रसन्न
सकळ सिद्धीचे कारण,
सकळ सिद्धीचे कारण.
मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छाचे, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छाचे.
मोक्ष बंधन सुख समाधान इच्छाचे.
मगाशी यांनी सांगितलं मन लावा एकांती साधू संगे, आणि इथे महाराज पुन्हा तेच सांगतात मन करा रे प्रसन्न. ही प्रसन्नता साधू संगतीशिवाय सत्संगतीशिवाय शक्य नाही. जगाच्या संगतीनं मन मलिन होतं, मन चंचल होतं, कधीतरी मन कष्टी होतं, मन दुःखी होतं, कधीतरी ते थकूनही जातं. थोडा वेळ जगाच्या संगतीमध्ये आनंद वाटेल, पण लवकरच थकवा यायला सुरू होतो. वाईटाच्या संगतीमध्ये मनाला काही दिवस आनंद मिळेल, काही दिवस प्रलोभन आणि तिकडे ते धाव घेईल, पण नंतर मात्र ते मनच पश्चाताप करू लागतं. पण हेच जर मन साधूंच्या संगतीमध्ये त्याला योग्य दिशा मिळाली, योग्य गती मिळाली, तर मनुष्याला उत्कर्षाकडे घेऊन जाईल, मनुष्याला सत्कीर्तीकडे घेऊन जाईल. नाही नाही, ज्ञानोबाराय म्हणतात परमात्म प्राप्तीकडे घेऊन जाईल अभंगाचं पंच.
संताचे संगाती मनोमार्गती, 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 संताचे संगाती. श्रीपती येणे पंथे, अकरावा श्रीपती येणे पंथे, अकरावा श्रीपती
संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांची संगती या मनाला फार आवश्यक आहे. का बरं त्यांची संगती आवश्यक आहे? ज्ञानोबाराय म्हणतात, जे हिताहित देखती हानी कनवा घेपती, पुसोनी शिनू हरिती देती सुख. अर्थात या अनुभवाशिवाय नाही कळत.